आपल्या ह्या चॅनलवर मी बऱ्यापैकी संतांचं जीवनचरित्र सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला एकदा तरी व्हिजिट द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वारकरी सांप्रदायिक, धार्मिक, आध्यात्मिक रिलेटेड व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत नामदेव महाराजांचं जीवनचरित्र थोडक्यात बघणार आहोत. माझे व्हिडिओ खूप जास्त मोठे नसतात, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व काही जीवनचरित्र समजणार आहे. आज भागवत धर्माची भगवी पताका देशभर पोहोचवण्याचे श्रेय प्रचारक संत नामदेवांना आहे. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, हे ब्रीद पूर्ण करणारे हे संत शिरोमणी. संत नामदेव यांचा जन्म मराठवाड्यात हिंगोलीजवळ नरसी बामणी येथे झाला. ते ज्ञानेश्वराच्या समकालीन. बालपण पंढरपूरला गेले. त्यांची भक्ती वात्सल्य प्रेमासाठी ओळखली जाते. बालपणी त्यांना वाटले देव खरंच नैवेद्य खातो. ते देवाला प्रसाद खायची विनंती करू लागले. त्यांच्या भक्तीची ताकद अशी की देवाला यावे लागले. देवाशी थेट संवाद करणारे हे संत. नामदेवांचा जन्म प्रभवनाम संवत्सरात शके अकराशे ब्याण्णव इसवी सन बाराशे सत्तर म्हणजेच बाराव्या शतकामध्ये कार्तिक शुद्ध एकादशीस रोहिणी नक्षत्रास रविवारी म्हणजेच सव्वीस ऑक्टोबर बाराशे सत्तरला झाला. त्यांचे बालपण हे पंढरपुरात गेले. दामाशेट्टी हे संत नामदेवांचे वडील व गोनाई त्यांची माता होती. दामाशेट्टींचा व्यवसाय कपडे शिवणे हा होता, म्हणजे ते शिंपी होते. पत्नी राजाई, मोठी बहीण आऊबाई, नारा, विठा, गोंदा, महादा हे त्यांचे चार पुत्र व एक मुलगी म्हणजेच लिंबाई असा संत नामदेवांचा परिवार होता. त्यांच्या कुटुंबात एकूण पंधरा माणसे होती. स्वतःला नामयाची दासी असे म्हणणाऱ्या संत जनाबाई ह्या त्यांच्या परिवारातील एक सदस्य होत्या. संत नामदेव हे विठ्ठलांचे निस्सीम भक्त होते. एकदा संत गोरा कुंभार यांच्याकडे तेरढोकी येथे निवृत्तीनाथ, ज्ञानोबा, सोपानदेव, मुक्ताबाई, चोखामेळा, विसोबा खेचर संतमेळा जमला. ज्ञानोबांच्या विनंतीप्रमाणे गोरोबांनी आध्यात्मिक तयारीविषयी मत मांडले. तिथेच संत नामदेवांना विसोबा खेचर हे गुरु लाभले. ज्ञानेश्वर भावंडांचा आध्यात्मिक अधिकार संत नामदेवांनी ओळखला होता. त्यांच्यावर ते खूप प्रेम करायचे. या सर्वांच्या समाधीवेळी ते हजर होते. त्यांचेच कार्य पुढे नेत भागवत धर्म प्रचारासाठी पन्नास वर्ष देशभर फिरले. कीर्तनाच्या माध्यमातून समता निर्माण करणारी भक्तिगंगा घरोघरी पोहोचवली. त्यांच्या कीर्तनात पांडुरंग स्वतः नाचतो असा त्यांचा लौकिक. ज्ञानी नामदेवांनी अडीच हजार अभंग मराठीत लिहिले. त्यांनी शौरसेनी भाषेतही एकशे पंचवीस अभंग लिहिले. त्यापैकी बासष्ट अभंग हे शीख पंथाच्या गुरुग्रंथ साहेबमध्ये समाविष्ट आहेत. नामदेवांची मंदिरे पंजाब, राजस्थान येथेही आहेत.
कलियुगात मानवाला भक्तीच तारणार हे ओळखून त्यांनी भागवत धर्म प्रसार केला. आपल्या अभंगाने भक्तीसाठीचे मोठे दालनच उपलब्ध केले. परमेश्वर प्रेम भक्तांमध्ये रुजविले. परमेश्वराविषयी नितांत विश्वास, प्रेम, भक्ती, आत्मीयता नामदेवांच्या अभंगात ओतप्रोत आहे. संत नामदेव यांनी विठ्ठलाविषयीची आत्मीयता प्रत्येकच अभंगात व्यक्त होते. विठ्ठल प्रेम एवढे की त्यांना सदैव विठ्ठलाच्या दर्शन घेत त्यांच्या सहवासात जन्मोजन्मी राहावे वाटायचे. कारण पंढरपूरला संत सहवासही लाभतो. त्यांच्या भक्तीचे सामर्थ्य असे की खरंच विठ्ठलाने आपल्या चरणाशी त्यांना स्थान दिले. आज अत्यंत पवित्र अशी नामदेव पायरी चढूनच विठ्ठलाकडे जाण्याचा मार्ग सापडतो. त्रिभुवनातील श्रेष्ठ भक्त अशी संत शिरोमणी नावदे नामदेवांची ओळख. वारीत ह्या संत नामदेवांना मोठे स्थान आहे. संत नामदेव महाराज यांची संजीवन समाधी जी पंढरपूर ठिकाणी आहे, पायरीच्या ठिकाणी, तर ती तीन जुलै तेराशे पन्नास रोजी असे त्यांना ऐंशी वर्षाचे आयुष्य लाभलेले. रामकृष्ण हरी.